परतीचे दोर कापले की कापायचे? ठाकरेच आमदारांना प्रवेश देत नाहीत का? तिकीट नाही, शिंदेचे खासदार लटकले. असीम सरोदे वाचतात त्या यादीत कोण कोण ठाकरेंकडे परतणार? 12 आमदार लाईनवर. उद्धव ठाकरे हेच हे प्रवेश थांबवतात. नेमकं घडलंय का? सध्याच्या घडीला एकनाथ शिंदे, अजित पवार यांची गोची झाली आहे. मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद घेताना जितका पाहुणचार झाला, जितकं डोक्यावर ठेवलं, तितक्याच जोरात भाजप यांना आदळवताना दिसतं. जागा वाटपाचा समोर आलेला फॉर्म्युला, यामध्ये एक अंकी जागा जी आहे ती शिंदे आणि अजित पवार गटाच्या वाट्याला येते आणि त्यामुळे अर्थातच नाराजीचे लोट येत आहे. लोकसभा निवडणूक जवळ आली, निवडणुकीचे टप्पे, तारखा सगळं काही आज जाहीर होणार आहे. अशातच ठाकरे गटाचे वकील असीम सरोदे यांनी 12 आमदारांची यादीच वाचत हे सगळेजण उद्धव ठाकरेंकडे परतणार असल्याचा दावा केला. जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंविरोधात दंड थोपटत शिवसेनेतलं सर्वात मोठं बंड केलं. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार कोसळलं. 30 जून 2022 या दिवशी एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. 2023 मध्ये अजित पवारही सत्तेत सहभागी झाले. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये उभी फूट पडली. अशात आता असीम सरोदेंनी 12 आमदार शिवसेनेतून उद्धव ठाकरेंकडे परत येतील असा दावा केलाय आणि त्यांची नावं वाचली आहे. महायुतीचा जागा वाटपाचा पेच अद्याप सुटलेला नाही. अशात भाजपानं 2 दिवसांपूर्वी दुसरी यादी जाहीर केली आहे. यापैकी 20 नावं महाराष्ट्रातील आहेत. उर्वरित 28 जागांमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना किती जागा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजित पवार यांना डबल डिजिट जागाही मिळणार नाहीत अशी चर्चा आहे. आता 28 जागांमध्ये भाजपा स्वतः किती जागा आणखी घेणार आणि एकनाथ शिंदे तसंच अजित पवारांना किती जागा देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जागा वाटपाचा पेच कायम असल्यानं दोन्हीकडे नाराजीचा सूर आहे अशी चर्चा आहे. अशात असीम सरोदे यांनी जी नावं वाचून दाखवलीत त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगलेल्या आहेत. एका सभेत बोलत असताना असीम सरोदे यांनी यादीच वाचून दाखवली. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात की नेमका यामध्ये कोणाच्या नावांचा समावेश आहे. श्रीनिवास वनगा, लता सोनवणे, महेंद्र दळवी, प्रकाश सुर्वे, बालाजी कल्याणकर, चिमणराव पाटील, नितीन कुमार तळे, प्रदीप जयस्वाल, उदयसिंग राजपूत, महेश शिंदे, प्रकाश आबिटकर हे 12 आमदार उद्धव ठाकरेंकडे परतणार असा दावा असीम सरोदेंनी केला. हे 12 आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षास परतण्यास तयार आहेत, कारण त्यांच्या लक्षात आलं आहे की यांच्यासह एकनाथ शिंदे यांच्यासोबत आपलं भविष्य नाही आहे, ज्यांना ठाणे जिल्ह्याच्या बाहेर ओळख नाही असा टोलाही असीम सरोदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावलाय. इतकंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते शरद पवारांकडे परत येतील अशा चर्चा सुद्धा सुरू आहेत असं देखील असीम सरोदे यांनी म्हटलंय. आता पाहणं हे गरजेचं आहे, हे 12 आमदार जे लाईनवर आहेत, जे एकनाथ शिंदे यांना सोडून उद्धव ठाकरेंकडे परततील, ते कधीपर्यंत उद्धव ठाकरे गटात येतात याबाबत तुमचं काय मत आहे? यांना पुन्हा प्रवेश दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे? आतापर्यंत हा फुटेल तो फुटेल अशी चर्चा आहे, पण हे प्रवेश ठाकरे स्वतःच करून घेत नाहीयेत का? याबाबतही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.